नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल साबुदाण्याचे वडे बघणार आहोत. त्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी तीन वाट्या साबुदाणा रात्रभर भिजत घालून जवळजवळ सहा ते सात तास भिजत घालून घेतलेला आहे. बघू शकाल तुम्ही, इथे छान भिजलेला आहे साबुदाणा. तर हा साबुदाणा तीन वाटी आहे. तीन वाटी साबुदाण्यासाठी दोन वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट लागणार आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे. दोन टीस्पून जिरे लागणार आहे. इथे मी हिरवी मिरची आणि आलं ह्याची भरड काढून घेतलेली आहे किंवा ठेचा घेतलेला आहे. आणि गरजेनुसार आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. जर तुम्ही उपवासासाठी बनवत असाल तर कोथिंबीर घालू नका, पण हे मी उपवासासाठी बनवत नाहीये म्हणून मी कोथिंबीर घालतीये. आणि आपल्याला जवळजवळ तीन बटाटे उक-, उकडलेले बटाटे लागणार आहेत आणि गरजेनुसार पाणी लागणार आहे. आता इथे मी हा रात्रभर भिजवलेला साबुदाणा आहे, त्याच्यामध्ये इथे मी दोन वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये तीन उकडलेले बटाटे घालून घेऊयात, मॅश करून घेऊयात. बटाटा घातल्याने त्याला बाइंडिंग छान येते. आता यामध्ये आलं आणि हिरवी मिरचीची भरड घालून घेऊयात. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार केलं तरी चालेल. मी ज-, साधारण सहा ते सात मिरच्या आणि एक इंच आलं खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे. दोन टीस्पून जिरे घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे हातानेच सगळं मिक्स करून घेऊयात.
इथे मी साबुदाण्याच्या वड्याचं पीठ व्यवस्थित सगळं करून घेतलेलं आहे मिक्स. बघू शकाल तुम्ही इथे साधारण मला फक्त दोन चमचेवरती पाणी लागलेलं आहे, त्यापेक्षा जास्ती पाणी लागलेलं नाही आणि जास्ती पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं. आता ह्याचे आपण वडे करून घेऊयात. सुरुवातीला प्रथम हाताला दोन्ही साईडनी थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आणि एक गोळा घेऊयात. तुम्हाला कितपत मोठे पाहिजेत, लहान पाहिजेत त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि हे असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही सुरेख पडलेला आहे वडा, बघू शकाल. अजून एक करून दाखवते. तुम्ही छोटे छोटे वडे जरी केले तरी काहीच हरकत नाही. वा, सुंदर ते सुरेख आकार आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आता असेच मी सगळे वडे करून घेत आहे. मी सर्व वडे करून घेतलेले आहेत, बघू शकाल तुम्ही इथे. आता कढईमध्ये इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता एक एक वडा आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊयात. एकदा तेलामध्ये तुम्ही वडा सोडला की कुठूनही त्याला हात लावायचा नाही, पूर्ण खालची सोनेरी बाजू झाल्याशिवाय पलटायचा नाही. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर कलर कलर आलेला आहे. आणि गॅसची फ्लेम नेहमी वडे तळताना मध्यमच्या थोडी वरतीच ठेवायची, खूप लो हीट ठेवायची नाही. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर कलर आलेला आहे. आता हा वडा मी एका जाळीवर काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे वडे पण तळून घेत आहे. मध्यम आचेवरच सगळे सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही ह्याचा रंग बघू शकाल, ह्याचं टेक्स्चर बघू शकाल आणि ह्याचा क्रिस्प बघा. मी इथे दाखवते एक करून, किती सुरेख आवाज येतोय आणि किती क्रिस्पी झाले. एक उघडून पण दाखवते. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर झालेले आहेत आपले वडे. आणि हे वडे तुम्ही घरी लावलेल्या घट्ट दह्यासोबत ह्याचा आस्वाद घेऊ शकता. खूप सुंदर लागतात, नक्की करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त चमचमीत खुसखुशीत खमंग रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathi नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.